डॉक्टरांचा हलगर्जीपणा प्रसूतीसाठी आलेल्या एका महिलेच्या जीवावर उठला. चुकीचा रक्तगट असलेलं रक्त त्या महिलेला चढवलं कोणती तपासणी न करता आणि त्यातच त्या महिलेचा इन्फेक्शन होऊन मृत्यू झालाय. याच्यानंतर नातेवाईकांचा संताप अनावर झालाय. प्रकरण कुठचं आहे पाहूयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp Marathi. अनेकदा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णांचा जीव जात असतो, त्यामुळे नातेवाईकांचा संतापही अनावर होतो आणि मग रुग्णालयात प्रकरण जे आहे ते हाणामारीवर येतं, पोलिसांमध्ये जातं, चिघळलं जातं. पंढरपूर तालुक्यातलं आढीव गाव आहे. इथं एक महिला राहते, तिचं नाव आरती चव्हाण. प्रसूतीसाठी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आरती चव्हाण यांना प्रसूती दरम्यान रक्ताची आवश्यकता भासली. कुटुंबियांनी रक्त उपलब्ध करून दिलं, ते रक्त आणलं गेलं. मात्र रक्तगट न जुळवता दिलेल्या रक्तामुळे या महिलेची प्रकृती अत्यंत बिघडली. तीन दिवस तिनं मृत्यूशी झुंज दिली आणि अखेर तिचा तीन दिवसांनी मृत्यू झाला. या घटनेनंतर प्रचंड संताप आहे तो व्यक्त झाला. डॉक्टर गजानन बागल यांचं Shri Swami Samarth blood storage centre शासनानं तत्काळ बंद केलं. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं डॉक्टर आणि टेक्निशियनचे जबाबही नोंदवले. या गंभीर प्रकारात अजून तरी कोणाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र आरतीच्या मृत्यूमुळे पंढरपूरसह आसपासच्या भागांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. मात्र डॉक्टरांचा हा हलगर्जीपणा कितपत योग्य आहे? एखाद्या महिलेला, एखाद्या रुग्णाला तुम्ही त्याचा रक्तगट कोणता आहे हे सुद्धा न समजून घेता त्याला कोणत्याही प्रकारचं, कोणत्याही रक्तगटाचं जर रक्त चढवत असाल तर हा अक्षम्य गुन्हा आहे. हा त्या डॉक्टरच्या करिअरवर लागलेला एक डाग आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp Marathi.